नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण valentine's day बद्दल जाणून घेऊया. तर आता सात February ते चौदा February पर्यंत राहील valentine's day. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया कोणत्या दिवशी काय आहे. तर व्हॅलेंटाईन डे मध्ये पहिला येतो सात February आणि सात February ला मनवता रोज डे. त्यानंतर दुसरा दिवस असतो आठ February आणि आठ February ला मनवता प्रपोज डे. त्यानंतर तिसरा दिवस असतो नऊ February आणि या दिवशी मनवता चॉकलेट डे. त्यानंतर येतो दहा February आणि हा चौथा दिवस असतो आणि या दिवशी मनवता टेडी बेअर डे. त्यानंतर येतो व्हॅलेंटाईन डेचा पाचवा दिवस म्हणजे अकरा February आणि अकरा February ला मनवता प्रॉमिस डे. त्यानंतर येतो बारा February, या दिवशी हग डे असतो आणि मग तेरा February ला मनवता किस डे आणि शेवटी येतो चौदा February, या दिवशी मनवतो व्हॅलेंटाईन डे. तसं तुम्ही हे सगळे दिवस मनवता का, कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, सिंगल लाईफ चांगली का रिलेशनशिपमध्ये चांगलं आहे, ते पण कमेंट करा. BarvESTv ला पण subscribe करा.